मी आशिष घुमे आणि आपण बघताय Sahyadricha Rakhandar. आज आपल्या कार्यालयाला भेट देण्यासाठी आलेले आहेत छोटूभाई शेख, असं व्यक्तिमत्व ज्यांना कुठल्याही परिचयाची गरज नाही. warora नगर परिषदेमध्ये विविध समित्यांवर सभापती पद भूषवलेले, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संचालक म्हणून पद भूषवलेले, त्यासोबतच असंघटित कामगारांसाठी मोठं एक संघटनात्मक कार्य करणारे maharashtra राज्य काँग्रेस कमिटीचे असंघटित कामगारांचे राज्याचे उपाध्यक्ष छोटूभाई शेख आज आपल्या कार्यालयात आलेले आहेत. आपण त्यांच्याशी हितगुज साधणार आहोत, चर्चा करणार आहोत त्यांनी केलेल्या आंदोलनाबद्दल आणि त्यांच्या आंदोलनाची दखल घेत आज एक नोटीस काढण्यात आलेली आहे. जवळपास 1 कोटी 55 लाखाचा दंड आकारण्यात का येऊ नये अशा आशयाचा नोटीस तहसीलदारांनी रेल्वे अधिकाऱ्यांना दिलेला आहे. त्याबाबत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार छोटू भाऊ, आपलं स्वागत आहे. छोटू भाऊ, मला एक सांगा की आपण 5 सप्टेंबरला एक ऐतिहासिक मोर्चा काढला. warora शहरामध्ये सगळ्यांनी बघितलंय की एक असा ऐतिहासिक मोर्चा ज्याच्यामध्ये तरुण असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, लहान मुलं असेल, या सर्वांचा सहभाग त्या मोर्चामध्ये काढण्यात आलेला होता. त्या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते आणि असा एक मोर्चा warora शहरांनी बघितला. 5 सप्टेंबरच्या मोर्चात काय काय मागण्या होत्या ह्या सगळ्यांना माहीतच आहे, पण त्या मागण्यातली एक मागणी डोंगरगाव रेल्वे या परिसरात जे अवैध उत्खनन सुरू झालेलं होतं त्या अवैध उत्खननावर ची चौकशी आज लागलेली आहे आणि त्याची नोटीस बजावण्यात आलेली आहे. त्याबद्दल आपलं काय मत आहे?
दिनांक 5/9ला जो मोर्चा आपला काढण्यात आलेला होता, या मोर्चामध्ये 18 पॉईंट होते, वेगवेगळ्या 18 मागण्या होत्या. पुनर्वसन गावांचे विषय असो, तालुक्यातील शहरातील मेन रोडवरील गड्ड्यांचा विषय असो, शेतकऱ्यांचा शेतमालाचं नुकसान भरपाईचा विषय, ब्लास्टिंग WCLचा विषय, स्थानिक रोजगारांचा विषय, अनेक महावितरणसहित. त्याच्यामधला एक विषय नंबर 3चा डोंगरगाव रेल्वे नागरी गोरखुर्द गोड बुजुर्ग सह warora तालुक्यातून जे रेल्वे लाईन समोर जात आहे आपल्या तालुक्याच्या आधात, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे मोठे मोठे ठेकेदार अधिकाऱ्यांना सोबत घेऊन माल छापो अभियानचं काम करत आहे. माल छापो अभियान म्हणजे का, तर सरकारी जी जमीन आहे, जसं महसूल विभागाची जमीन आहे, शेतकऱ्यांची जमीन आहे, कोणती पडीत जमीन आहे, या ठिकाणी उत्खनन करून मुरुम, गोटे, माती, कोटीवधी रुपयाचा माल रेल्वे लाईनच्या सायडिंगसाठी, बांधकामासाठी, पुलासाठी वापरणे असं काम सुरू होतं. 5 तारखेला माननीय उपविभागीय अधिकारी जे आता ISI म्हणजे एक प्रकारे सहाय्यक जिल्हाधिकारी आहे, यांना मी नागरी आणि गोडखुर्दचा विषय जो 6 महिन्यापासून प्रलंबित आहे तहसील ऑफिसमध्ये, अहवाल 1.5 महिन्यापासून येऊन पडून आहे, तो सुद्धा 5 कोटीचा घोटाळा आहे म्हणायला हरकत नाही. आणि सोबतच डोंगरगावचा विषय सांगितला, तर SDO साहेबांनी लगेच तहसीलदार साहेबांना सांगितलं का हा विषय गंभीर आहे, तुम्ही तात्काळ याची चौकशी करून कारवाई करा, अहवाल सादर करा. 5 तारखेपासून 12 तारीख झाली, काही कारवाई नाही, सुद्धा जाऊन कुणी पाहायला तयार नाही.
अच्छा.
12 तारखेला काही गावकऱ्यांचा फोन आला, छोटू भाऊ इथं पुन्हा चोरधंदे सुरू आहे, पण अधिकारी कुणी लक्ष देत नाही. तसंच मी माझी कार घेऊन तिथं गेलो, पाहिलं एक ट्रक आणि JCB मोठ्या प्रमाणात उत्खनन करत होते. लगेच तिथून फोन लावला नायब तहसीलदार लोखंडे आणि तलाठी आत्रामजी हे 10 मिनिटात 15 मिनिटात तिथं पोहोचले. पोहोचल्यानंतर जागा जमीन कोणाची आहे शहानिशा करण्याचा विषय, त्याच्यात जवळपास अर्धा तास त्यांना लागला का भाई जागा होय कोणाची नाही. मग पूर्ण हे केल्यानंतर मॅप काढल्यानंतर त्याच्यानंतर गुगल मॅपवरून मॅप घेतला, साध्या मॅपवरून, तर रेल्वे लाईनच्या तिकडं हे आहे रेल्वे लाईनच्या इकडला भाग सर्वे नंबर 23
बरोबर. हा.
हा जो आहे हा रेल्वेचा आहे आणि रेल्वे लाईनच्या इकडं टेकड मंदिर आहे, हा भाग जो आहे हा महसूल विभागाचा आहे, याचा मालक महसूल विभाग आहे.
महसूल.
इथं जवळपास 1.5 ते 2 एकर जागेत कमीत कमी 10 ते 15 फूट 20 फूट खोल खोदून पांढरी गिट्टी, गोटे, मुरुम, लाल मुरुम याचं उत्खनन मोठ्या प्रमाणात. आणि गावकरी ज्यावेळी तहसील ऑफिसला तक्रार करायचे किंवा कोणाला तर ते रेल्वेचं आहे म्हणून तहसीलचे कर्मचारी अधिकारी सुद्धा सांगायचे.
चालतं.
तर म्हणून मी थांबवलं गाड्या आणि मशीन. हे आले, यांनी पाहिलं, नंतर यांचं आणि रेल्वे अधिकाऱ्यांचं कर्मचाऱ्यांचं खूपच गुप्ता नावाचे सहाय्यक कार्यकारी अभियंता, तुम ऐसा कैसा कर रहे, तुम ये करेंगे, काम मत रोको, हमको ये हो गया, हम प्रधानमंत्री पोर्टल पे कंप्लेंट करेंगे, ये करेंगे, हम देख लेंगे, खूप बोलले ते.
हां. अच्छा.
तरी पण त्या परिस्थितीत पंचनामा सर्वांच्या उपस्थितीत झाला, पंच म्हणून मी सुद्धा सही केली आणि नंतर त्यांनी गाड्या आणू दिल्या नाही. आणि मग तलाठी मंडळ अधिकारी आपले नायब तहसीलदार यांनी ते पूर्ण अहवाल तयार करून तहसीलदार साहेबाकडे सादर केला. काही दिवस त्याला विलंब वाटत होते, कारवाई काही दिसत नव्हती, म्हणजे पहिला 8 दिवसात नाही झाले. मग नंतर सहाय्यक जे आपले ॲडिशनल कलेक्टर देशपांडे साहेब आणि आता आपल्या इथं रुजू झालेले IS जे उपविभागीय अधिकारी आहे त्यांना पुन्हा तक्रार दिली आणि त्यांनी मग यांना हे सांगितलं. तहसीलदार साहेबांनी 23 तारखेला नोटीस काढून, कारवाईचे नोटीस काढून 1,55,000 1,55,00,005 रुपये दंड आकारणीचं पत्र रेल्वे विभागाच्या नावाने पाठवलेलं आहे.
1 कोटी लाख.
हे इथं झालं, परंतु माझ्या मते याच्यामध्ये पहिलं तहसीलदार साहेब आणि त्यांचे सहकारी जे काही वरचे अधिकारी यांनी पहिलं तर FIR त्या रेल्वे अधिकारी आणि ठेकेदाराच्या विरोधात करायला पाहिजे.
बरोबर बरोबर
त्याच्यानंतर फौजदारीचा प्रस्ताव कोर्टात त्यांनी सादर करायला पाहिजे, परंतु असं त्यांनी केलेलं नाही.
बरोबर
आणि हे जे कारवाई केली, हे जे दाखवता येते, माझ्याकडे ह्याचे पूर्ण व्हिडिओ आहे, कोण का बोललं, किती उत्खनन झालेलं आहे, त्यानुसार अगर आपण पाहिलं तर कमीत कमी 8 ते 10 कोटी रुपये यांच्यावर दंड व्हायला पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यांना सुद्धा रेल्वेच्या निलंबित करायला पाहिजे.
बरोबर बरोबर
ठेकेदारावर पोलीस कारवाई, रेल्वे अधिकाऱ्यावर पोलीस कारवाई, फौजदारी कारवाई व्हायला पाहिजे. परंतु या पद्धतीची कारवाई यात होत दिसत नाही आहे. आज जे त्यांनी नोटीस काढून 23च्या याच्यात दिलेलं आहे त्याची प्रत मी घेतलेली आहे, त्याच्यात माझं समाधान नाही आहे.
बरोबर
म्हणून हे प्रकरण घेऊन मी वरिष्ठाकडे अपील दाखल करणार आहे. वेळ पडल्यास हायकोर्टात सुद्धा जाणार. या ठिकाणी खासदार प्रतिभाताई धानोरकर आहे, विरोधी पक्षनेते विजयभाऊ वडेट्टीवार यांच्याकडे सुद्धा हा विषय देऊन वरच्या लेवलवर उचलायला लावणार. परंतु याच्यासोबतच जुळलेला जो विषय आहे, जो 6 महिन्यापासून तक्रार देऊन 20 एकर जागेचं खोदकाम केलेलं आहे, गोडखोद नागरी गोड बुजुर्ग, अजून काहीच कारवाई नाही.
बरोबर
1.5 महिना झाला तलाठी नायब तहसीलदारांनी अहवाल सादर केलेला आहे. म्हणजे हे अधिकारी आणि ठेकेदार यांचं संगनमत करून हे यांना वाचवण्याचं काम ठेकेदाराला करत आहे. एकीकडे एखादी सुशिक्षित बेरोजगार व्यक्ती एक ट्रॅक्टर घेते, एखादी शेतकरी एक ट्रॅक्टर घेते, एखादी ट्रिप मुरुम रेती काही भरून ते नेत आहे, तर त्यांना पकडून त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात दंड केल्या जाते, FIR केल्या जाते आणि एवढ्या मोठ्या धमक्या देऊन एवढी मोठी चोरी करून जमीन कास्तकाराचीही नाही आहे, जमीन हे महसूल विभागाची असल्यामुळं शहानिशा करण्याचा कुठेही काही वेळ न ठेवता यांनी FIR करायला पाहिजे होतं, पण असं यांनी केलेलं नाही.
बरोबर. छोटू भाऊ, एक पुन्हा आपण बघितलेलं आहे की एखाद्या सामान्य व्यक्तीने जर एखाद्या कामात अडथळा निर्माण आणला तर लगेच ते 353चा गुन्हा दाखल प्रशासनामार्फत केला जातो. पण या ठिकाणी जसं उल्लेख त्या नोटीसमध्ये केलेला आहे की संबंधित जेव्हा अधिकारी त्या ठिकाणी पोहोचलेत, नायब तहसीलदार आहेत, तलाठी आहेत, त्यावेळेस त्यांच्यासोबत जी अरेरावी करण्यात आली, त्यांना धमकवण्यात आलं, त्यासोबतच त्या कामामध्ये अडथळा निर्माण करण्यात आला. तर तुमचं जे म्हणणं आहे की फौजदारी गुन्हा दाखल करायला पाहिजे, अत्यंत रास्त मागणी आहे असं मला वाटते. आणि त्याबद्दल आपण आता पुन्हा काय कारवाई म्हणजे करणार आहात की आंदोलनाची काही भूमिका आपण घेणार आहात का?
5 तारखेच्या मोर्चात जे आमचे मुद्दे होते त्याच्यातले मोजके काही मुद्दे या ठिकाणी मार्गी लागलेले आहे आणि काही मुद्द्याचा पाठपुरावा नवीन उपविभागीय अधिकारी करत आहे. या 27-28 पासून मला आंदोलन करायचं होतं SDO office आणि कलेक्टर ऑफिस समोर. होऊ शकते पुढच्या महिन्यात सुरुवातीला किंवा मध्ये SDO कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी बाकी मुद्दे, पुनर्वसन गावाचे विकास, शहराचा काही विषय आहे, तालुक्यातले विषय आहे, स्थानिक कंपन्याचे विषय आहे, दूषित पाणी जे कंपन्यातून नाल्यात नदीत सोडल्या जात आहे, ब्लास्टिंग होत आहे, स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि बेरोजगारांना रोजगार नाही दिला जात आहे, या सर्व विषयाला घेऊन शेतकऱ्याचं शेतीचं नुकसान भरपाईचे विषय असेल, या सर्व याला घेऊन मला आंदोलन करायचं आहे. आणि मी एक सेवक म्हणून या जनसामान्य लोकांची लढाई लढत आहोत, परंतु मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगायचं आहे का जे छोटे अधिकारी कर्मचारी अशा प्रकारे अवैध उत्खननचे प्रकरण बाहेर काढतात यांना कुठेतरी मदत करण्याची गरज आहे. परंतु या ठिकाणी मी पाहिलं काही काही प्रकरणात छोट्या कर्मचाऱ्याला उलटे शोकास देऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे प्रयत्न हे अधिकारी करते.
कारवाई.
काहून ते हे त्या ठेकेदारांसोबत मोठ्या अधिकाऱ्यांसोबत मिळून राहत. हे चोर धंदे कुठेतरी बंद झाले पाहिजे आणि जिथे या चोऱ्या होत आहे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात दंडाची आणि फौजदारी आणि पोलीस कारवाई करून शासनाच्या तिजोरीत भर पाडायला पाहिजे, असं मला आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगायचं आहे. आणि खरोखर ह्या विषयाला घेऊन जो विषय आता अवैध उत्खननचा चालू आहे, मी चूप बसणार नाही. अपिली आहे, त्याच्यानंतर हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे आणि बाकी ठिकाणी सुद्धा मैदानी सुद्धा लढाई आहे. आम्ही हे विषयाला घेऊन लढाई लढू आणि यांना कारवाई पूर्णता होण्यासाठी भाग पाडू.
तर हे होते छोटूभाई शेख आणि यांनी आत्ताच सांगितलं आहे सगळा जो प्रकार घडलेला आहे आपल्या तालुक्यामध्ये कशा पद्धतीने अवैध उत्खननाच्या माध्यमातून कराची चोरी केली जात आहे, हा सगळा विषय आत्ताच भाऊंनी बोलून दाखवलेला आहे. पूर्ण काय?
त्याचबरोबर या रेल्वेचे जे कामं सुरू आहे याच्यामध्ये आपण पाहिलं Madedi road, Asi Girsawali road, Nagari road, त्यानंतर चिकणी मोहबाडा डोंगरगाव रोड, टेमुडा रोड, त्याच्यानंतर नागरी खांबाडा रोड, जे साहित्य वाहनांनी हे आणत आहे ते वाहनाचं जे वजन आहे ते जवळपास ते लोड आणि मुरुम माती हे भरून जवळपास 40 टन, 50 टन, 60 टन आणि त्या रोडची कॅपॅसिटी जी आहे ते आहे 10 टनाची, 12 टनाची.
बरोबर
तर ते रोड एवढ्या मोठ्या प्रमाणात गड्डे, काही काही रोड असे चपकून गेले, म्हणजे त्या कास्तकारांना बंड्या, सायकल, गाड्या नेणं कठीण झालेलं आहे. लोक ते सुद्धा मागणी करत आहे, आमची सुद्धा ते मागणी आहे. जिल्हाधिकाऱ्यांना त्या दिवशी आम्ही याच्याबद्दल सुद्धा पत्र दिलेलं आहे. एक तर ज्या रोडचे नुकसान या ठेकेदारामुळे होऊन राहिलेलं आहे रेल्वेच्या, ते पूर्ण रोडची दुरुस्ती नवीन काम त्यांच्याकडून करून घेण्यात यावं, त्याच्यासाठी सुद्धा एक मोठं आंदोलन आमचं होणार आहे.
बरोबर. हा सगळा विषय एकंदरीत बोलायला गेलं तर, सांगायला गेलं किंवा विचारायला गेलं तर पूर्ण दिवस निघून जाईल. एवढ्या समस्यांचा डोंगर सध्या warora तालुक्यामध्ये.